आधी तर सर्वांना धन धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना हॅपी दिवाळी. सर्वांना दिवाळी सुख शांती सुख समृद्धी आनंदाची आरोग्याची भरभराटीची जावो. चला तर मग आपण आज आलू भुजिया रेसिपी बघणार आहे. आलू भुजिया शेव अगदी रेडीमेड सारखे आपण बनवणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मी पाच ते सहा बटाटे उकडून घेतले होते आणि मी हे रात्रीच उकडून घेतले, म्हणजे रात्रभर फ्रीजमध्ये साल काढून ठेवून द्यायचे, म्हणजे छान असा पाणी म्हणजे घट्टपणा येतो, त्याला पाणी सुटत नाही. आता इथे एक चम्मच मी कसुरी मेथी टाकली, एक ते दीड चम्मच मी इथं मिरची पावडर टाकली, थोडीशी पाव चम्मच मी हळद पावडर टाकली, एक चम्मच मी धना पावडर टाकली आणि एक पाऊण चम्मच इथं चाट मसाला मी टाकलेला आहे आणि थोडासा मी ओवा टाकलेला आहे. आणि तुम्हाला ओवा जर बारीक करून टाकायचा टाकू शकता तुम्ही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बटाटे खिसूनच घ्यायचे आहे, म्हणजे अडकणार नाही. थोडीशी हिंग पावडर टाकलेली आहे, म्हणजे छान अशी अगदी रेडीमेड सारखी आपली आलू भुजिया शेव होणार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, शंभर टक्के तुम्हाला आलू भुजिया शेव आवडल्याशिवाय राहणार नाही. आता बघा सगळे मसाले टाकल्यानंतर आपल्याला इथं बेसन पीठ टाकायचं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ. आता हे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. आपल्याला ह्या बटाट्यांमध्ये ज जितकं पीठ बसेल तितकंच आपल्याला वापरायचं आहे. तुम्हाला जर जास्त आलू भुजिया बनवायची, तुम्ही जास्त बटाटे उकडा. इथं पाच ते सहा माझे बटाटे होते मी उकडलेले, पण बटाटे अगदी गरम गरम तुम्ही मॅश करू नका, छान गार होऊ द्या आणि मग खिसणीच्या साहाय्याने खिसा. आता बघा थोडं थोडं पीठ टाकून असं मळत राहायचं आणि आपल्याला बरोबर कळतात आपले शेव पडतील का. आणि बघू शकता असं खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको, नाहीतर तुम्हाला शेव पाडायला खूप मग जड होईल. आणि बघू शकता आता छान असं मस्त आता बरोबर आपलं झालेलं आहे तयार सारण. आता एक पळी भर मी असं कच्चं तेलच टाकलेलं आहे, अजिबात मोहन वगैरे घातलेलं नाही. आणि आता छान असं परत मिक्स करून घ्यायचं आणि खूप सुंदर तुम्ही नक्की या प्रकारे जर आलू भुजिया बनवली तर वाटणार नाही की घरचे आहे, अगदी रेडीमेडसारखे तुम्हाला आलू भुजिया शेव घरच्या घरी खायला मिळतील. आणि बघू शकता आता मी इथं सोऱ्या घेतलेला आहे, म्हणजेच शेव पाडायचा साचा. आता इथं तीन चकत्या आहे, तर खूप बारीक मी घेतलेली नाही आणि खूप जाडही घेतली घेतलेली नाही, मध्यम आकाराची घेतलेली आहे. आता सोऱ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं चिटकत नाही.
आणि आता मस्त असा गोळा करून टाकायचा आहे. बघा अगदी आपला गोळा परफेक्ट झालेला आहे. तिकडं मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापून गॅस थोडासा बारीक करून मग शेव टाकायचे आहे. तेल आधी छान तापू द्यायचं, मग नंतर थोडासा बारीक करायचा, म्हणजे आपली शेव जळत नाही, कारण आपली शेव बारीक आहे. आता बघा इथं तेल छान तापलं होतं आणि थोडासा मी गॅस मध्यम केलेला आहे. आणि मस्त अशी आपली बघा आलू भुजिया शेव आता मी पाडून घेत आहे. अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्ही ह्याच प्रकारे जर करून बघितलं तर मी शंभर टक्के सांगते तुमचे शेव सर्व म्हणजे घरामध्ये सर्व आवडीने खातील. तुम्ही दुसरे शेव बनवायचेच विसरून जाल, इतकी सुंदर हे शेव लागतात. आलू भुजिया शेव मुले तर खूपच आवडीने खातील. आता बघा मीडियम गॅसवर मस्त असे छान आता आपले शेव मी टाकून घेतलेले आहे. आणि बघा आता एक बाजू छान अशी होऊ द्यायची, त्यानंतर आता आपल्याला प पलटी करायची आहे शेव आणि आता दुसरी बाजू होऊ द्यायची आहे. आणि चाट मसाल्यामुळे तर इतकी टेस्ट येते, कसुरी मेथीमुळे खूप सुंदर असे बघा आता आपले शेव तयार झालेले आहे. आलू भुजिया शेव अगदी इतके कुरकुरीत खुसखुशीत हे शेव लगेच असे तो दाबल्या म्हणजे असे थोडेसे हातात धरले तरी लगेच चुरा होतो त्याचा, मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. इतके सुंदर. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आलू भुजिया शेवची रेसिपी जर खरोखर मनापासून आवडली तर मात्र लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा सपोर्ट असाच सदैव पाठीशी राहू द्या, तरी तुम्ही भरपूर प्रेम देतात, असंच प्रेम नेहमी देत राहा आणि आपलं चॅनल पुढे घेऊन चला तुमच्या सपोर्टमुळे. आणि बघू शकता आता मी दुसरं पण कुरडई टाकून घेतलेली आहे आलू भुजियाची. आणि बघू शकता आता मी परतवून घेतलं. आपण एक कुरडई काढल्यानंतर परत थोडंसं गॅस मोठा करून तेल तापू द्यायचं, थंड तेलात टाकायचं नाही म्हणजे मग तेल घुसतं मग शेवांमध्ये. आणि बघू शकता आता आपलं परत आता मी दुसरे पण शेव टाकून घेत आहे. खूप सुंदर असं आता इथं बघू शकता मी थोडासा ओवा टाकला, तो थोडासा मी मिक्सरला फिरवायला हवा होता, मी डायरेक्ट टाकला म्हणून आधीच्या दोन कुरड्या छान पडल्या. मग मी नंतर जाळी साफ केली, परत त्यानंतर छान पडल्या. मग आता बघू शकता आपले आलू भुजिया शेव तयार आहे. अगदी इतके सुंदर, खरोखर मनापासून सांगते, तुम्ही जर बनवले ना तर तुम्ही म्हणाल खरोखर ताई खूप सुंदर आलू भुजिया शेव घरच्या घरी तयार झाली. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आता मी तुम्हाला बघा तोडून दाखवते, बघा लगेच असं चुरा होतो, अगदी रेडीमेडपेक्षाही घरच्या घरी छान आपल्या घरच्या तेलामध्ये आणि सुंदर असे आलू भुजिया शेव रेसिपी आपली दिवाळी स्पेशल तयार झालेली आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा. अजून दिवाळीला दोन दिवस बाकी आहे, सर्वजण मजा घ्या आलू भुजिया शेवची. आणि खूप सुंदर असं बघा झालेले आहे.
हॅपी दिवाळी. श्री स्वामी समर्थ.